Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज.
श्री सिद्धनाथ विद्यामंदिर अंकले येथे महापरिनिर्वाण दिन उत्साहात साजरा. जत तालुक्यातील महाराणी देवी अहिल्याबाई होळकर एज्युकेशन सोसायटी सांगली यांच्या अंतर्गत येणाऱ्या श्री सिद्धनाथ विद्यामंदिर अंकले येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिन अत्यंत श्रद्धा व अनुशासनपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात डॉक्टर आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन मुख्याध्यापक म्हस्के सर व नंदाताई बंडगर यांच्या हस्ते करण्यात आले. विद्यार्थ्यांनी मनोगताद्वारे बाबासाहेबांच्या विचारांचा उल्लेख केला. निधी दुधाळ, संजना दुधाळ, आराध्या बंडगर, वैभवी दुधाळ, सिद्धनाथ वगरे, मयुरेश सरगर यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनकार्यावर प्रभावी विचार मांडले. कार्यक्रमात सहशिक्षक आर के सरगर सर यांनी आंबेडकरांनी शिक्षणाच्या जोरावर संविधान निर्मितीपर्यंतचा अद्वितीय प्रवास कसा केला याचे मार्मिक विवेचन केले. ज्येष्ठ शिक्षक एन पी सरगर सर यांनी प्रतिकूल परिस्थितीतून शिक्षण घेत उच्च शिखर गाठणाऱ्या बाबासाहेबांच्या प्रवासावर प्रकाश टाकला. कॉलेजचे प्राध्यापक एस एस सरगर सर यांनी बाबासाहेबांच्या कष्टमय शिक्षण प्रवासाची आजच्या पिढीशी तुलना करत विचारमंथन केले, तर ज्येष्ठ शिक्षक कांबळे सर यांनी संविधान निर्मिती, स्त्री हक्क व सामाजिक ऐक्याबाबत बाबासाहेबांच्या योगदानाची उजळणी केली. मुख्याध्यापक मस्के सर यांनी शिक्षणाचे महत्त्व बाबासाहेबांनी कसे अधोरेखित केले याचे स्पष्टीकरण दिले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नाकील मॅडम यांनी प्रभावीपणे केले, तर आभार प्रदर्शन वाघमोडे मॅडम यांनी सुंदर शब्दात व्यक्त केले. बक्षीस वितरण प्रथम क्रमांक निधी दुधाळ, द्वितीय क्रमांक आराध्या बंडगर, तृतीय संजना दुधाळ, उत्तेजनार्थ वैभवी दुधाळ, सिद्धेश्वर वगरे, मयुरेश सरगर. बक्षीस कांबळे सर, आठवले सर आणि हेगडे सर यांच्या उपस्थितीत मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. कार्यक्रमास विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षिका, प्राध्यापक, प्राध्यापिका व विद्यार्थी मोठ्या उत्साहात उपस्थित होते. महापरिनिर्वाण दिनानिमित्त बाबासाहेबांच्या महान कार्याचे स्मरण करून प्रेरणादायी विचारप्रवर्तक वातावरण निर्मिती झाली.
आणि चांदण्या चांदण्याप्रमाणे चमकणाऱ्या माझ्या विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव वैभवी बाळासुद्धा. मी आता सातवीमध्ये शिकते. आज महापरिनिर्वाण दिन याबद्दल काही दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्तेने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती आहे. हवा वे हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षाही त्यांचा वेग होता. हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षाही.
त्यांचा वेग होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा इरादा त्यांचा अन्यायाविरुद्ध लढण्याचा इरादा त्यांचा होता. असा रामजी भीमाईचा लेख नव्हे असा रामजी भीमाईचा लेख लाखात नव्हे तर जगात एक होता. असा रामजी भीमाईचा लेख लाखात नव्हे तर जगात एक होता. मित्रांनो, आज सहा डिसेंबर महानिर्माण महानिर्माण
महापरिनिर्वाण महापरिनिर्वाण.
महानिर्माण परिनिर्माण दिन.
ए.
कैवारी भारताचे डॉक्टर बाबासाहेब.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.